सत्त्याण्णव किलोचं फायनल सुवर्ण आणि रौप्य. अरुण भाऊ एक माईक पाठव. सत्त्याण्णव किलोच्या कुस्तीला प्रारंभ झालेला आहे. मन, मनगट आणि मेंदू याचा त्रिवेणी संगम म्हणजे खेळ कुस्ती. हॅलो, महाराष्ट्रातला रांगडा खेळ म्हणजे कुस्ती. हो बाप रे बाप. अरुण भाऊ मॅट क्रमांक दोन वरती माईक द्या.
Hello hello.
दोन गुणाची कमाई केलेली आहे. लालचे दोन गुण, निळ्याचे झिरो गुण. हॅलो, ब्ल्यू कॉस्ट्युमचा पैलवान महाराष्ट्र पोलीस मध्ये कार्यरत आहे आणि लाल कॉस्ट्युमचा पैलवान अनेक वेळेस सुवर्ण पदकाचा मानकरी. महाराष्ट्र राज्य कुस्ती परिषदेमध्ये जो पैलवान कुस्ती खेळतो तो भविष्यामध्ये इंडियन आर्मीमध्ये जातो, महाराष्ट्र पोलीसमध्ये जातो, भारत देशाची सेवा करतो. पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली अनेक पैलवानला जीवनाची भाकरी मिळाली. शबास. सत्त्याण्णव किलोची फायनलची कुस्ती, सुवर्ण आणि रौप्य पदकाची कुस्ती. चित्त थरारक कुस्ती, अटातटीची कुस्ती,
हॅलो.
खचाखच प्रेक्षकांना भरलेल्या गॅरेल्या. आज प्रेक्षकाच्या वाटा महाराष्ट्र केसरीच्या कुस्ती मैदानामध्ये कर्जत नगरीमध्ये दाखल झालेल्या आहेत. अफाट आणि अलोट गर्दी झालेली आहे. सागराचा जनसागर झालाय आणि जनसागराला उधाण आलंय. दोन झिरो, लालचे दोन पॉइंट, निळ्याचे झिरो पॉइंट.
रेडला वॉर्निंग. परत दोन गुणाची कमाई. लालचे चार गुण, निळ्याचे शून्य गुण. देशाचे नेते आदरणीय चालू कुस्तीचा गुणफलक तीस सेकंदाची विश्रांती.
हा ठेवायचा का हा ठेवायचा?
गुणफलक लालचे चार गुण, निळ्याचे झिरो गुण. चार शून्य. दुसऱ्या महत्वाच्या फेरीला प्रारंभ होत आहे. सुवर्ण पदकाचा आणि रौप्य पदकाचा मानकरी अवघ्या तीन मिनिटात कळणार आहे. देशाचे नेते आदरणीय खासदार शरदचंद्रजी पवार साहेब यांच्याकडे पाहून असं दोन ओळीमध्ये म्हणावं लागतंय, जब खुदा भी आसमान से जमीन पे देखता होगा, वो भी सोचता होगा कि ये चीज किसने बनाई. शाबाश. हो बाप रे बाप. चालू कुस्तीचा गुणफलक सहा झिरो. लालचे सहा गुण, निळ्याचे शून्य गुण. महाराष्ट्र भूमी ही शूरवीरांची भूमी, संतांची भूमी, विचारवंतांची भूमी, कलाकारांची भूमी, कलावंताची भूमी, क्रीडा रसिकाची भूमी. सत्त्याण्णव किलोची फायनलची कुस्ती आपल्या समोर चालू आहे. अतिशय तगडी कुस्ती आहे. दोन्ही पैलवान आपापल्या जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करत आहेत.
हो बाप रे बाप, छडी टांग लावायचा प्रयत्न होता. अशक्य ते शक्य करण्याची किमया या दोघांच्याही मनगटामध्ये आहे. देवानं सगळ्याला आयुष्य हे हिऱ्यासारखं दिलंय, फक्त आट एक घातली, जो झिजेल तोच चमकेल. महाराष्ट्र राज्य कुस्ती परिषदेच्या वतीनं सहासष्टवी महाराष्ट्र केसरी राज्य अजिंक्य कुस्ती स्पर्धा कर्जत नगरी अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये होत असलेली. शेवटचे काही सेकंद राहिलेले आहेत. हाजीर तो वजीर आहे, थांबला तो संपला. अवघ्या चाळीस सेकंदात कळणार आहे. हो शबाश. आयोजक कौतुक आहे. लोकप्रिय आमदार, दमदार आमदार, कार्यसम्राट आमदार, महाराष्ट्राचे लाडके आमदार आदरणीय रोहितदादा पवार साहेबांचं नीटनेटकं नियोजन. पंचप्रमुख आदरणीय ढमाळ सर, तांत्रिक सचिव आदरणीय प्राध्यापक डॉक्टर बंकडजी यादव सर आणि सगळं त्यांच्या टीमचं. संपलेल्या कुस्तीमध्ये सारंग सोनटक्के मुंबई उपनगर सुवर्ण पदकाचा मानकरी आणि रौप्य पदकाचा मानकरी शंकर बंडगर सोलापूर जिल्हा.
धन्यवाद. आणि यानंतर ज्यांच्या अथक प्रयत्नांमधून हा महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेचा थरार तालुका पातळीवरती होत आहेत ते कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघाचे भाग्यविधाते लोकप्रिय आमदार, महाराष्ट्र राज्यामधील युवकांचे आयडॉल, सन्माननीय आमदार रोहित दादा पवार. जरा टाळ्यांच्या गजरामध्ये आता दादांचं आपण स्वागत या ठिकाणी करूया.
आज इथं उपस्थित असणाऱ्या सर्वच मान्यवरांना, सर्व